विरोध नाही. आणि जनार्दन स्वामी महाराजांच्या परंपरेत shantigiri maharaj हे एक संन्यासी आहेत.
नमस्कार, मी किरण नाईक, तुम्ही बघत आहात Lokmat. राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय. त्यामुळे आता सर्वत्र लोकसभेचे वारे वाहू लागलेले आहेत.
ते कुठल्याही प्रकारे उत्तराधिकारी नाही.
मात्र नाशिक शहरामध्ये एक वेगळाच प्रकार समोर आला.
ते उत्तराधिकारी या नावाचा उपयोग घेऊन या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शक्ती प्रदर्शन करतात.
याचं कारण म्हणजे shantigiri maharaj हे जनार्दन स्वामींचा फोटो वापरून निवडणूक लढताय आणि त्याचा आक्षेप आता जनार्दन स्वामी यांनी स्थापन केलेल्या एका समितीच्या विश्वस्तांकडनं खरं तर त्यांचा विरोध करण्यात आलेला. काय आहे प्रकार आपण पाहूयात. सर, Lokmatमध्ये आपलं स्वागत. shantigiri maharaj निवडणुकीच्या म्हणजे तयारीतच आहे. आता सर्वत्र ते नेते मंडळींना भेटताय फिरताय, मात्र ते जनार्दन स्वामी यांचं फोटो आणि नाव वापरताय. आपला आक्षेप आहे, काय आहे हे सविस्तर प्रकरण?
सर, आमचा आक्षेप असा आहे का त्यांनी 2009 मध्ये सुद्धा औरंगाबादमधून, आत्ताच्या छत्रपती संभाजीनगरमधून त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवली होती. त्यावेळेस त्यांनी कुठल्याही प्रकारे जनार्दन स्वामींचा फोटो किंवा नाव याचा उपभोग केला नाही आणि त्या इलेक्शनमध्ये त्यांचा अगदी दारुण पराभव झाला. त्यानंतर आता ह्या लोकसभेच्या निवडणुकी नाशिकमध्ये लढत असताना त्यांनी सद्गुरू जनार्दन स्वामींच्या फोटोचा आणि नावाचा उल्लेख केला आणि मी स्वतः उत्तराधिकारी आहे असं डिक्लेरेशन करून त्यांनी ह्या लोकसभेमध्ये आपलं स्वतःचं एक शक्ती प्रदर्शन करून इतर पक्षांवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. आमची रास्त त्यांना विरोधी आहे. लोकशाहीमध्ये कोणी कुठे उभं राहायचं, कुठल्या पक्षाबरोबर राहायचं हे त्यांचं त्यांनी ठरवायचं असतं. त्याच्यामध्ये आम्ही त्यांना कुठलाही आक्षेप नाही. परंतु आमच्या सद्गुरूंच्या फोटोचा उपयोग करून ते पॉम्पलेट इतरत्र पडलेले असतात, त्याची क्लिप सुद्धा एक आता सोशल मीडियावर व्हायरल झालेली आहे. त्या अनुषंगाने आमच्या जय जनार्दन परिवारातर्फे त्यांना म्हणणं आहे की तुम्ही आमच्या सद्गुरूंचा फोटो आणि नाव वापरू नये. तुम्ही कुठलंही इलेक्शन लढवावं त्याबद्दल आमची कुठलीही तुम्हाला हरकत नाही, पण आमच्या सद्गुरूंच्या नावाचा आणि फोटोचा उल्लेख करून तुम्ही करू नये. त्यामुळे आमच्या सर्व भक्तांच्या भावना दुखवतात आणि ह्या भाविक भक्तांनी मांडलेल्या भावना आम्ही त्या संस्थेचे विश्वस्त या नात्याने आपल्यासमोर मांडतोय. का जय बाबाजी परिवाराला आमची विनंती आहे का त्यांनी जे काय करायचं ते करावं, पण सद्गुरू जनार्दन स्वामींचा फोटो वापरू नये, हे आमच्या जय जनार्दन परिवारातर्फे त्यांना नम्र विनंती.
नक्कीच. मात्र शांतिगिरी महाराजांनी काही दिवसांपूर्वी तपोवनामध्ये एक कार्यक्रम केला होता. राजकारणाचं शुद्धीकरण ह्या टॅगलाईन खाली तो कार्यक्रम केला होता. परत ते निवडणुकीत उतरले, फोटो वापरतात, काय म्हणणं आहे?
परिस्थिती अशी आहे की ते निवडणुकीला उभे राहतात, आमचं काही म्हणणं नाही. लोकशाहीमध्ये तो अधिकार आहे त्यांना. परंतु जो तपोवनामध्ये कार्यक्रम झाला तो केवळ त्यांचा वैयक्तिक स्वार्थ आणि सगळ्या पक्षाचे नेते त्यांच्याकडे येऊन गेले. जर सगळ्या पक्षाचे नेत्यांनी तिथे हजेरी लावली तपोवनामध्ये आणि त्यावेळेस त्यांना हे शुद्ध वाटले आणि निवडणुकीच्या वेळेस अशुद्ध वाटले, म्हणजे नेमका शुद्ध आणि शुद्ध राजकारण म्हणजे काय, तर ह्या त्याच्यात उघडा झाला नाही. आताशिकच त्यांना सगळे मंत्री आणि आमदार खासदार त्यावेळेस शुद्ध वाटले ना, आता अशुद्ध वाटले का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की जनार्दन स्वामींचे बहुतेक आमदार खासदार हे प्रत्येक पक्षाचे होऊन गेलेले आहेत, परंतु जे आमदार खासदार लोकप्रतिनिधी होऊन गेले त्यांनी जनार्दन स्वामीचा कुठेही वापर केलेला नाही. तुम्हाला वांगे दाखल फक्त 2-4 उदाहरणं देतो की कोपरगावला स्वर्गीय शंकरराव कोल्हे आणि शंकरराव काळे हे एकमेकाचे विरोधक होते, परंतु जनार्दन स्वामीला वंदन करीत होते, गुरुजी मानित होते, ते अनुग्रही शिष्य होते. त्यांनी सुद्धा राजकारणात कुठेही वापर जनार्दन स्वामीच्या फोटोचा केलेला नाही. आणखीन एक गोष्ट सांगतो की ज्या सुमित्राताई महाजन या लोकसभेच्या अध्यक्ष होऊन गेल्या, 9 वेळा त्या इंदोरमधून निवडून आल्या, त्यांचे जे गुरु आहेत ते विश्वेश्वरानंदगिरी अन्नपूर्णा आश्रमाचे, त्यांनी सुद्धा कुठेही आपल्या गुरुचा वापर केलेला नाही. परंतु shantigiri maharaj हे फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी जनार्दन स्वामीचा वापर करीत आहेत. म्हणून आमचं भक्त मंडळातर्फे आणि ट्रस्टी म्हणून आमचं असं त्यांना सांगणं आहे की जनार्दन स्वामीच्या फोटोचा आणि नावाचा कुठेही वापर करण्याचा अधिकार नाही, आमचा तुम्हाला सक्त विरोध राहील. आणि तुम्ही जे सांगतात की मी उत्तराधिकारी आहे, उत्तराधिकारी आहे, कुठल्याही प्रकारचं जनार्दन स्वामीचा उत्तराधिकारी म्हणून जनार्दन स्वामींनी अर्थात विश्वस्तांनी त्यांना नेमलेलं नाही, असा त्यांच्याकडे कुठेही पुरावा नाही. आणि म्हणून उत्तराधिकारी पदाचा निर्णय सुद्धा कोर्टामार्फत जे जिथे जनार्दन स्वामींनी समाधी घेतली त्या कोपरगाव कोर्टाने असा निर्णय दिलाय. तो किती साली दिलाय? 2003 साली दिलेला आहे की जनार्दन स्वामीचे उत्तराधिकारी shantigiri नाहीत, असा कोर्टाने निर्णय दिलेला आहे, आम्ही नाही. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की जनतेची दिशाभूल करू नये, राजकारण करत असेल तर करा, कारण जनार्दन स्वामींनी पैसा, संपत्ती, राजकारण आणि या याच्यापासून सगळे अलिप्त राहिले. ते बारदानच पांघरत होते, त्यांनी कधी फूल स्वीकारलेले नाही. कुठलाही जरी नेता त्यांच्याकडे आला तर ते त्यांना फक्त आशीर्वादाचा नारळ द्यायचे आणि ते असं म्हणायचे की बाबा मी निवडून येईल का, तर ते सांगायचे बाबा मी अपंग आहे, मी काही देव नाहीये, फक्त मी एकच सांगतो, जो अभ्यास करील तो पास होईल.
खरं तर जो अभ्यास करेल तो पास होईल, मात्र शांतिगिरी महाराजांनी जनार्दन स्वामीचं नाव आणि फोटो वापरू नये असा जो परखड मत आहे, जे महत्त्वाचा निर्णय जो आहे तो जनार्दन स्वामी यांच्या भक्त परिवाराने घेतलेला आहे. त्यामुळे shantigiri maharaj यापुढे त्या जनार्दन स्वामींचा फोटो किंवा नाव वापरतात का नाही, हे ते निवडणुकीत उभे राहतात की नाही हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मी किरण नाईक, Lokmat.comसाठी नाशिक.